नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मसाला पापड. तर मसाला पापडला कटिंगला वस्तू घेतलेलं असताना मला लक्षात आलं की आपण टोमॅटो फ्लावर बनवून बघूयात. हे मला अगोदर यायचं, मी कितीतरी वर्ष झालं बनवलेलं नाही आहे. तर बघा, पहिला ट्राय फेल गेला, बट सेकंड ट्रायमध्ये आपण व्यवस्थित मस्त असं टोमॅटोचं फ्लावर बनवलेलं आहे. चला तर आपण दाखवूयात की मी काय काय कट केलं आहे. छोट्या साईजमध्ये ऑनियन आणि टोमॅटो कट केला आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी कट केलेली आहे. त्यानंतर आता हे पापड आपण तळून काढलेले आहेत. हे पापड आपण घरीच बनवलेले आहेत, त्याचासुद्धा ब्लॉग आता तुम्हाला येईल. चला तर आता काय केलं की एका बाउलमध्ये आपण कट केलेला जो ऑनियन आहे तो घेतला आहे. त्यानंतर ना त्याच बाउलमध्ये आपण घेणार आहोत कोथिंबीर बारीक कट केलेली. त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत टोमॅटो आणि मग बाकी सगळे स्पायसेस त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. जेव्हा आपण घरी टोमॅटो वगैरे हे सगळं टाकून मसाला पापड बनवतो तर त्याची टेस्ट एक्झॅक्ट हॉटेलसारखी आपल्याला येत नाही. तर मग काय करायचं की ह्या सगळ्या गोष्टी एकत्र बाउलमध्ये करायच्या. त्यात थोडंसं व्हाईट मीठ, त्यानंतर ना काळं मीठ, त्यानंतर थोडासा चाट मसाला, जिरा पावडर, त्यानंतर ना थोडंसं लाल तिखट, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये काय करायच्या, मिक्स करायच्या छान पद्धतीने. त्यानंतर ना त्याच्यावर पिळायचा आहे लिंबू. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार जास्त कमी करू शकता. त्यानंतर ना हे बघा, हे ब्लॅक सॉल्ट मी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये white salt, black salt, red chilli powder, त्यानंतर ना चाट मसाला आणि जिरा पावडर, एवढ्या पाच गोष्टी मी टाकल्या होत्या. त्यानंतर ना आता मी त्यावर पिळलेला आहे लिंबू. मस्तपैकी त्यावर झाकण ठेवायचं, वाटी शेक करायची आणि बघा या पद्धतीने सगळं असं एकजीव आपल्याला करायचं आहे. हे बघा, आता पापड घ्यायचा, त्यावर मस्तपैकी हे सगळं स्प्रिंकल करायचं, जास्त कमी क्वांटिटीत तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने. ठीक आहे. आता जर तुम्हाला जास्त हवं असेल तुम्ही जास्त टाका, कमी हवं असेल तर तुम्ही कमी ॲड करू शकता. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही तिखट, मीठ आणि याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता एकदा का तुमचं हे सगळं असं मस्तपैकी पापडावर स्प्रेड करून झालं की त्यानंतर ना भरपूर अशी शेव घालायची आपल्याला, झिरो नंबर शेव मिळते तर ती आणायची, भरपूर अशी शेव त्याच्यावर स्प्रिंकल करायची आणि तुमचा मसाला पापड रेडी आहे खाण्यासाठी. आता जे आपण टोमॅटोचं फुल केलं होतं ते जस्ट आपण गार्निशिंगसाठी आता केलंय तर कुठेतरी यूज करायचं आहे म्हणून यावर गार्निशिंगसाठी ठेवूयात. अदरवाईज तुमचा मसाला पापड रेडी आहे. एकदम मस्त झालेला आहे पापड, चटपटीत लागतो. लिंबू वगैरे आणि सगळ्या मसाल्यांनी जे टेस्ट छान येते. नुसतं कांदा, टोमॅटो आणि वरून तिखट मीठ टाकलं तर एक्झॅक्ट प्रॉपर टेस्ट आपल्याला त्याची मिळत नाही. चला तर घेऊयात प्लेटिंगसाठी. मस्तपैकी आपला मसाला पापड रेडी झालेला आहे, खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मंडळी, या मग मसाला पापड ट्राय करण्यासाठी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.